जिद्द, चिकाटी आणि चपळाई यांच्या जोरावर आपल्यापेक्षा वयानं आणि वजनानं मोठ्या असलेल्या हरियाणाच्या खेळाडूला झुंजवत कर्जत येथील अमरनाथ विद्यालयाच्या सोनाली कोंडिबा मंडलिक या सहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं पायका या कुस्ती प्रकारामध्ये राष्ट्रीय पातळीवर दुसरा क्रमांक पटकावलाय. या यशामुळे तिचं सर्वत्र कौतुक होत आहे. कर्जत तालुक्यातल्या नावाजलेल्या यशवंत शिक्षण संस्थेच्या अमरनाथ विद्यालयातील इयत्ता सहावीत शिकणाऱ्या सोनालीनं राष्ट्रीय पातळीवर कर्जत तालुक्याबरोबरच आपल्या जिल्ह्याचीही मान उंचावली आहे. कुस्तीतील पायका या प्रकारातील तिनं आपली चमक दाखवत आपला ठसा उमटवला. आपल्या चपळाईनं तिनं आतापर्यंत एक एक यशोशिखरं पार केली आहेत. कर्जत येथे गेल्या 3 वर्षापासून सराव करणाऱ्या सोनालीनं आपल्या वयापेक्षा मोठ्या गटात खेळत हे यश मिळवलंय. आगामी काळात जिद्दीनं प्रयत्न करून राष्ट्रीय पातळीवर यश मिळवणारच अशी निश्चयी प्रतिक्रिया सोनालीनं आमच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केली आहे.
सोनाली कोंडीबा मंडलिक. माझा राष्ट्रीय पातळीवर दुसरा नंबर आला. पुढच्या वेळेस मी असा प्रयत्न करेन की पुढच्या वेळेस पहिला नंबर मिळवेन, आंतरराष्ट्रीय पातळीवर पहिला नंबर मिळवेन.
अमरनाथ विद्यालयाचे मुख्याध्यापक प्राचार्य VD Gawade यांनी सोनालीचं या यशाबद्दल कौतुक करताना तिच्यामुळे शाळेसह तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव उंचावल्याची भावना प्रकट केली.
राष्ट्रीय पातळीवर कुस्ती स्पर्धा या स्पर्धेमध्ये देशामध्ये द्वितीय क्रमांक मिळवलेला. विद्यालयामध्ये शिक्षण देत असताना मन, मनगट आणि मस्तक या त्रिसूत्रीनुसार या ठिकाणी या विद्यार्थ्याच्या असणारा सर्वांगीण विकास करण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि त्या दृष्टीनं सोनाली मंडलिक हिने जे यश मिळवलेलं आहे हे आमच्या विद्यालयालाच एक भूषणावं अशा पद्धतीची मान मिळवून दिलेला आहे. कर्जत आणि कापरेवाडीसारख्या असणाऱ्या एका छोट्याशा खेड्यामधील ही मुलगी देशपातळीपर्यंत गेलेली आहे आणि तिनं आपल्या सर्वांचंच त्या ठिकाणी मान उंचवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
तर सोनाली हिला अमरनाथ विद्यालयाचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक किरण पाटील आणि YRDK यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभतंय. या स्पर्धेबाबत प्राध्यापक किरण पाटील यांनी माहिती दिली.
सोनाली कोंडीबा मंडलिक ही मुलगी राज्य पातळी कुस्ती स्पर्धेमध्ये तिने सहभाग नोंदवलेला होता. या वर्षी ती राष्ट्रीय पातळीवर पायका पंचायत युवा क्रीडा स्पर्धेत पायकामध्ये ती महाराष्ट्रातनं प्रथम क्रमांक येऊन राष्ट्रीय पातळीवर जाणारी कर्जत तालुक्यातली पहिली मुलगी असून तिने राष्ट्रीय पातळीवर द्वितीय क्रमांक मिळवला. ही स्पर्धा गांधीनगर येथे पार पडली. तर ते 38 किलो वजनगट आणि 16 वर्ष वयोगटामध्ये खेळती. तिचं वय 11 वर्ष आणि वजन 32 किलो असून तिने हे यश संपादन केले.
यावेळी पर्यवेक्षक प्राध्यापक VN Raje Bhosale यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सोनालीचं अभिनंदन केलंय.
भारत सरकार आयोजित भारतीय खेल प्राधिकरणाअंतर्गत ज्या विविध प्रकारच्या राष्ट्रीय स्तरावरच्या ज्या विविध स्पर्धा घेतल्या जातात, त्यापैकी कुस्तीमधील पायका या प्रकारामध्ये आमच्या विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी सोनाली कोंडीबा मंडलिक हे विद्यार्थिनीने राष्ट्रीय पातळीवर द्वितीय क्रमांक मिळवून देशामध्ये या ठिकाणी मानाचं स्थान पटकावलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे कर्जत तालुक्यामधील सुवर्ण हस्ताक्षरात लिहिण्याचा हा क्षण या सोनालीने मिळवून दिला. या विद्यार्थिनीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे.
या यशाबद्दल यशवंत शिक्षण संस्थेचे मानद सचिव लांगोरे, विश्वस्त रवी पाटील, उमेश लांगोरे यासह मान्यवरांनी सोनालीला तिच्या भावी यशाबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत. तर कुस्तीतील पुढील प्रशिक्षणासाठी सोनालीला आपण लवकरच कोल्हापूर अथवा पुणे येथे पाठवणार असल्याचं तिचे वडील कोंडीबा मंडलिक यांनी म्हटलंय. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी Ashish Bora, कर्जत.